पाकिस्तानच्या नांग्या ठेचण्यासाठी भारतीय सुरक्षा दलं सज्ज झाली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लष्कराला मोकळीक दिली आहे. तर राज्यातल्या सरकारी रुग्णालयं, दवाखाने आणि आरोग्य संस्था आता यांचं मूल्यमापन केलं जाणार आहे. तर राज्यात दोन हजार तीस पर्यंत जहाज उद्योगात सहा हजार सहाशे कोटींची गुंतवणूक आणि चाळीस हजार रोजगार निर्मितीचं राज्य सरकारचं उद्दिष्ट आहे. तर अमेरिकेत ट्रक चालकांना इंग्रजी सक्ती करण्याचा अध्यादेश काढण्यात आलेला आहे. सोनं प्रति तोळा सत्तावीस हजार रुपयांनी कमी होण्याची शक्यता आहे. तर पहलगामवरनं भारतीय लष्करावर भाष्य करणारा आफ्रिदी शिखर धवननं झापताच नरमलाय. राजकारणात येणार का अशा प्रश्नावर बॉलिवूड अभिनेत्री प्रीती झिंटानं उत्तर दिलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तीस एप्रिल, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात. पाकच्या नांग्या ठेचण्यास भारत सज्ज झाल्याची. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सुरक्षा दलानं हालचाली सुरू केल्या आहेत. पाकिस्तानच्या नांग्या ठेचण्यासाठी भारतीय सुरक्षा दलं सज्ज झाली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी उच्चस्तरीय बैठक पार पडली आहे. या बैठकीला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, सरसेनाध्यक्ष जनरल अनिल चौहान, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि तिन्ही सेना दलांचे प्रमुख उपस्थित होते. दहशतवादाला चिरडणे हा आमचा राष्ट्रीय संकल्प आहे. भारतीय लष्करावर माझा पूर्ण विश्वास आहे. आता लष्करानंच लक्ष्य, वेळ आणि हल्ला कसा करायचा हे ठरवावं, असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लष्कराला मोकळीक दिली आहे. या बैठकीत दहशतवादाला चिरडण्याचा निर्धार करण्यात आलेला आहे. दिल्लीत सुरक्षा विषयक हालचालींना वेग आलेला आहे. तर गृह मंत्रालयात केंद्रीय गृह सचिव गोविंद मोहन यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आहे. N S G, B S F, C R P F आणि सशस्त्र सीमा बलाचे वरिष्ठ अधिकारी बैठकीला उपस्थित होते. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या आधी पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय सुरक्षा दलाच्या हालचाली सुरू आहेत. यातच पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांचं एक्स या सोशल मीडियावरलं हँडल बंद करण्यात आलेलं आहे. तसंच भारताकडनं पाकिस्तानच्या अनेक यूट्यूब चॅनल्सवर सुद्धा कारवाईचा बडगा उगारण्यात आलेला आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. सरकारी रुग्णालयं, दवाखाने, आरोग्य संस्थांचं मूल्यमापन होणार असल्याची.
राज्यातली सरकारी रुग्णालयं, आरोग्य संस्था यांचं आता मूल्यमापन केलं जाणार आहे. केंद्रीय व राज्य सरकारच्या संस्थांमार्फत हे मूल्यमापन केलं जाणार आहे. रुग्णालयातल्या आरोग्य सेवेच्या क्षमता, कमतरता, सेवा देताना येणाऱ्या अडचणी यांच्या जोरावर हे मूल्यमापन होणार आहे. आरोग्य सेवा या गाईडलाईन्सनुसार आणि गुणवत्तापूर्ण देण्यात येतात किंवा नाहीत यात सुधारणा करून आरोग्य सेवा कशी बळकट करता येईल याबाबत अहवाल देण्यात येणार आहे. सरकारी संस्था आरोग्य सेवेच्या सर्व पैलूंचा अभ्यास केला जाणार आहे. यामध्ये प्राथमिक आणि प्रतिबंधात्मक सेवांचा अभ्यास, मनुष्यबळ, औषधं, प्रयोगशाळा, संदर्भ सेवा इत्यादी बाबींचा समावेश असेल. रुग्णालय स्तरावर उपचारात्मक सेवा, मनुष्यबळ, औषधं इत्यादींचा समावेश असेल. यासाठी आरोग्य विभागाकडनं एक पथक तयार करण्यात येणार आहे. हे पथक गाव, तालुका, शहरी भाग, आदिवासी भाग इथल्या आरोग्य संस्थांना भेटी देऊन संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी चर्चा करणार आहे. आरोग्य संस्थांमध्ये उपलब्ध डॉक्टर, परिचारिका, तंत्रज्ञ, आरोग्यांची उपलब्धता यांची सविस्तर माहिती घेतली जाईल. माहितीच्या आधारावर संबंधित पथकं मूल्यमापन यंत्रणेकडनं जिल्हानिहाय अहवाल तयार करण्यात येणार आहेत. महापालिका क्षेत्रासाठी वेगळा अहवाल तयार करण्यात येईल. या अहवालानुसार आढळून आलेल्या उणीवा, त्रुटी यात सुधारणा करण्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागाकडनं संबंधित प्रशासनाला सूचना दिल्या जातील. याशिवाय लोकांना मिळणाऱ्या आरोग्य सुविधांबाबत लोकांशी, लोकप्रतिनिधींशी, सामाजिक संस्थांच्या प्रतिनिधींशी चर्चाही करण्यात येणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात राज्यातल्या जहाज उद्योगाबाबतची. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्याचं जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती आणि जहाज पुनर्वापर धोरण मंजूर करण्यात आलेलं आहे. मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नितीश राणे यांनी याबाबत माहिती दिली आहे. तसंच देशातले सुमारे तेहतीस टक्के जहाज उद्योग ह्या राज्यात सुरू व्हावेत असं उद्दिष्ट असल्याचंही त्यांनी सांगितलंय. दोन हजार तीस पर्यंत राज्यामध्ये जहाज उद्योगात सहा हजार सहाशे कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. यातून चाळीस हजार रोजगार निर्मिती होईल असंही मंत्री राणे यांनी सांगितलं. राज्यामध्ये या धोरणाच्या माध्यमातून दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत अठरा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक आणि तीन लाख तीस हजार रोजगारांची निर्मिती होणार असल्याचंही राणे यांनी सांगितलं. तसंच या क्षेत्रात गुंतवणूक यावी यासाठी नुकताच मत्स्य व्यवसाय व बंदर विभागानं नेदरलँडचा दौरा केला. यावेळी राज्यात अडीच ते तीन हजार कोटी गुंतवणुकीची तयारी तिथल्या कंपन्यांनी दर्शवली आहे. या धोरणामुळे या गुंतवणुकीचा मार्ग मोकळा झालेला आहे. या उद्योगासाठी लागणारं कुशल मनुष्यबळ राज्यातच तयार करण्यासाठी युवक युवतींना प्रशिक्षण देण्याची तरतूद सुद्धा या धोरणात करण्यात आलेली असल्याचं मंत्री राणे म्हणाले आहेत.
जहाज उद्योगाविषयी धोरण तयार करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे. या धोरणामुळे राज्यात जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती, जहाज पुनर्वापर आणि जहाज तोडणी या उद्योगांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक येणार आहे. तसंच या माध्यमातनं देशाच्या पाच ट्रिलियन अर्थव्यवस्थेमध्ये राज्याचा महत्त्वाचा वाटा असणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे अमेरिकेत ट्रक चालकांना इंग्रजीची सक्ती केल्याची. अमेरिकेत ट्रक चालकांना इंग्रजी भाषा सक्तीची करण्याच्या अध्यादेशावर अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सह्या केल्या आहेत. देशाची अर्थव्यवस्था वाढीसाठी आणि सुरक्षेसाठी ट्रक चालकांची भूमिका महत्त्वाची आहे. त्यामुळे ही सुरक्षा जपण्यासाठी व्यावसायिक वाहन चालकांना इंग्रजी येणं अत्यावश्यक असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय. ट्रक चालकांना वाहतुकीच्या सूचना चांगल्या पद्धतीनं समजणं आणि तपास नाक्यांवर अधिकाऱ्यांशी संवाद साधता येणं गरजेचं असल्याचं या अध्यादेशात म्हटलंय. दरम्यान शीख संघटनांनी मात्र या अध्यादेशाला विरोध केलाय. हा अध्यादेश भेदभाव करणारा आहे, शीख समाजातल्या लोकांना रोजगारात अडथळे निर्माण करणारा असल्याचं संघटनांचं म्हणणं आहे. पाचवी बातमी आहे सोन्याच्या दराबाबतची. सोन्याच्या किमतीनं लाखाचा टप्पा ओलांडलाय. मात्र एका खाण कंपनीच्या सीईओंनी दावा केलाय की पुढल्या बारा महिन्यात सोन्याच्या किमतीत घसरण होईल. सोनं जवळपास सत्तावीस हजार रुपयांनी स्वस्त होऊन ते सत्तर हजार रुपये प्रति दहा ग्रॅम इतकं होऊ शकतंय. डॉलर्स मजबूत होण्याचे आणि अमेरिका चीन यांच्यातला व्यापार तणाव कमी होण्याचे संकेत आहेत, त्यामुळे सोन्याचे दरही कमी होऊ शकतायत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानचा माजी क्रिकेटर शाहिद आफ्रिदीनं भारतीय लष्करावरच आरोप केले होते. काश्मीरमध्ये आठ लाखांची फौज असूनही असं कसं घडलं असं तो म्हणालाय. यावर भारताचा माजी सलामीवीर शिखर धवननं आफ्रिदीला कारगिलची आठवण करून देत अजून किती खालची पातळी गाठणार असं सुनावलंय. त्यानंतर नरमाईची भूमिका घेत शाहिद आफ्रिदीनं सगळं जाऊ दे, तुला चहा पाजतो शिखर असं म्हटलंय. पॉडकास्टची सातवी बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातनं. बॉलिवूड अभिनेत्री प्रीती झिंटाला तू भाजपमध्ये प्रवेश करणार आहेस का असा प्रश्न एका चाहत्यानं विचारला होता. यावर उत्तर देताना प्रीती झिंटा म्हणाली आहे की मंदिरात जाणं, महाकुंभात जाणं आणि माझ्या ओळखीचा अभिमान बाळगणं म्हणजे राजकारणात येणं होत नाही किंवा मी भाजपत प्रवेश करणार आहे असंही होत नाही. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या आपण पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Suraj Yadav.